जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो आणि राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवांनो, बघा आता राज्यभरातील जे काही शेतकरी आहेत आणि देशभरातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा आता पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे. तर त्यापूर्वी बघा, आता सगळीकडे अशी माहिती तुम्हाला पाहायला मिळत असेल की पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे, 20 जुलैच्या आसपास मिळणार आहे असं तुम्हाला पाहायला मिळत असेल. मात्र बघा, आता त्या संदर्भातली अपडेट कुठेही आलेली नाही, ही फक्त शक्यता आहे. तुम्ही जर बघा पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवरती गेला, पीएम किसान तुम्हाला क्रॉस चेक करायचं असेल तर पीएम किसान ही वेबसाईटवर जायचं, PM Kisan Samman Nidhi या वेबसाईटवर जायचं. इथं गेल्यानंतर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती मिळणार आहे. ती आता सविस्तर खरी माहिती तुम्हाला आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता तुम्ही की बाबा तारीख जाहीर झालेली आहे की नाही. तर या ठिकाणी तुम्हाला ह्या वेबसाईटचा असा स्ट्रक्चर तुम्हाला दिसणार आहे. लोड होत आहे ही वेबसाईट, थांबा तुम्हाला सगळं सविस्तर दिसेल. या वेबसाईटवरती बघा शेवटची तारीख काय आहे, इथं ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती बघा, Honourable Prime Minister has released the 19 installment, म्हणजे या ठिकाणी असं त्यांनी म्हटलेलं आहे की 19वा हप्ता पीएम किसान योजनेचा 24 फेब्रुवारी देण्यात आलेला आहे. केवायसी मॅन्डेटरी आहे पीएम किसान रजिस्ट्रेशनसाठी. OTP based KYC करायची आहे पीएम किसान योजनेची. या संदर्भातली तुम्हाला बायोमेट्रिक सुद्धा केवायसी करायची आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचा इथं सर्व सर्व अपडेट येत असते. जर नवीन पुढची जर तारीख येणार असेल 20व्या हप्त्याची, तर या ठिकाणी तारीख जाहीर केली जाते की 20वा हप्ता किती तारखेला मिळणार आहे ते. तर या ठिकाणी फक्त 19व्या हप्त्याचीच अपडेट आहे, पुढील काही अपडेट दिलेली नाही. त्यामुळे आता सविस्तर अधिकृत तारीख आलेली नाही, ही फक्त शक्यता आहे. त्यामुळे सविस्तर आणि अधिकृतरित्या जर तुम्हाला तारीख जाणून घ्यायची असेल तर या पोर्टलवरती तुम्ही चेक करत राहायचं. शिवाय आपले व्हिडिओ तुम्ही पाहत राहायचं, सविस्तर त्या संदर्भातली माहिती तुम्हाला दिली जाते. तत्पूर्वी बघा, तुम्ही केवायसी केली नसेल तर केवायसी करून घ्या, मोबाईल अपडेट करू शकता तुम्ही या ठिकाणी. तर तुमचा जुना नंबर असेल तर नवीन नंबर तुम्ही याला या ठिकाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला या योजनेतून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन रिफंडमधून या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणची माहिती भरून तुम्ही बाहेर पडू शकता. नवीन शेतकरी असेल तर न्यू Farmer रजिस्ट्रेशन येथून तुम्ही नवीन शेतकरी या योजनेत सहभागी होऊ शकता. तर इथं तुमचं स्टेटस तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर इथं सुद्धा तुम्ही तुमची स्वतःची म्हणजे स्कीममधून बाहेर पडू शकता. या ठिकाणी तुम्हाला या संदर्भातली माहिती भरायची आहे असं या ठिकाणी इथं नवीन अपडेट आहे. शिवाय हेल्प डेस्क सुद्धा आलेला आहे. इथं तुम्हाला त्या संदर्भातली काही माहिती विचारायची असेल तर चॅट बॉक्सद्वारे तुम्हाला तिथं ती माहिती दिली जाणार आहे AI द्वारे. आणि ॲप सुद्धा याचं तुम्ही अपलोड करू शकता डाउनलोड करू शकता, तिथून तुम्ही वेळोवेळी सर्व अपडेट घेऊ शकता. अशा पद्धतीने बघा 20व्या हप्त्याची अपडेट तारीख अजून जाहीर झालेली नाही, लवकरच त्या संदर्भातली तारीख जाहीर होईल. तारीख जाहीर झाली की सविस्तर अधिकृतरित्या आपण त्या संदर्भातला व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यामुळं तुम्हाला अशी सविस्तर अधिकृतरित्या माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा. त्या व्हिडिओ बनवला की लगेच तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचणार आहे. आणि अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, व्हिडिओ लाईक करा, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.